आज आपण आहे ना छान असं खरडा घालून कुरकुरीत बोंबील फ्राय कसे करायचे ते बघूया. आणि तुम्ही बघू शकता मी असं उचलून धरलं आहे तरीसुद्धा एकदम कडक असे हे बोंबील आहेत झालेत. आणि याला मी म्हणजे कपड्यात बांधून वगैरे अजिबात ठेवलेलं नाही, पटकन धुवून घेतलं, थोडंसं पाणी नितळत ठेवलं आणि याला खरडा लावून बाकीचे सगळे मसाले लावून छान असं कुरकुरीत भाजून घेतलं आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, पटकन होणारी आहे. तर त्यासाठी मी बोंबील कुठले घेतले, कसे घेतले हे सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर बोंबील फ्राय आज कसे करायचे ते बघूया खरडा घालून. तर हे बघा, बघू शकता एकदम कुरकुरीत होतात आणि कडक एकदम राहतात. तर त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे हे सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि हे जी रेसिपी आहे ना मी 2 दिवसापूर्वी शूट केली होती, तर आज तुम्हाला दाखवते. तर यासाठी मी बोंबील घेतलेत बघा, बघू शकता. आणि मधला जो भाग आहे की नाही असा चिरून त्याचे असं सप्पई केलेलं आहे. त्यांनी काय होतं, सगळ्यात महत्त्वाचे टीप म्हणजे अख्खे बोंबील असा तसे ठेवायचे नाही, तर मध्ये चीर देऊन थोडेसे असे त्याला पसरट करायचे, म्हणजे पटकन ते कोरडे होतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे जर बोंबील मोठे असतील तर त्यातला मधला जो काटा असतो तो काढता आला तर तुम्ही काढून घ्या, किंवा मग मासेवाल्याकडून काढून घेतला तरी चालेल. आता इथे मी लहान लहानच बोंबील घेतलेत, त्यामुळे मी काय मधला काटा काढलेला नाही. तर त्यासाठी अगदी चमचा, एक अर्धा चमचा हळद, मीठ घातलं आहे. मीठ थोडंसं कमी घाला, कारण आपण जे वरून जे बॅटर करणार आहे, वरून जे पीठ लावणार आहे त्यालाही लावणार आहे. आणि एक अर्धा लिंबू, लिंबू नसेल तुमच्याकडे किंवा कोकम आगळ असेल तर कोकम आगळ घालू शकता. कोकम आगळ असेल तरच घाला, कोकम सिरप किंवा कोकम सरबत चालणार नाही. तर त्यापेक्षा मग तुम्ही लिंबू वापरलं तरी चालेल. आता हळद घालायची, एक अर्धा चमचा हळद घातली. हे सगळं चोळून घेतलेलं आहे, मिक्स करून ठेवायचं, अगदी सगळ्या माशांना लागलं पाहिजे असं करून घ्यायचं. मीठ, हळद आणि लिंबू. तुम्ही कोकम आगळ वापरणार असाल तर कोकम आगळ एक चमचाभर तेही चालेल. आता यासाठी ना आपल्याला खरडा करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत एक 3 ते 4. आता हिरवी मिरची जी आहे ते तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आणि मी वाटताना ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरही घातली होती. आता इथे बघू शकता छान आपल्याला भाजून घ्यायचं नाही तर कच्चंच ह्याचा खरडा करून घ्यायचा आहे, भाजायची गरज नाही, तसे आपण तळणार आहे. तर आता हा खरडा जो आहे तो सगळा लावून घ्यायचा आहे आणि एक 10 मिनिट मुरवत ठेवायचा आहे. जास्त ठेवू नका कारण त्याला जास्त पाणी सुटेल, कारण आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळं पटकन लगेचच करायला घ्यायचं. थोडंसं ठेवून द्यायचं, तोपर्यंत बाकीची तयारी करायची. मध्ये जी चीर पाडलेली असेल ना त्याच्यामध्ये खरडा बसेल असं करून घ्यायचं.
मिक्स करून घेतलं. आता यामध्ये तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता बघा. आवडत असेल तर ओल्या खोबऱ्याचा किस वेगळा वरून घातला तरी चालेल. आता हे सगळं मिक्स करून झालं की आता वरून लावण्याला आवरण असतं की नाही ते करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आतमध्ये थोडंसं असं खरडा बसेल असं दाबून दाबून बसवून घ्यायचं. आता दुसऱ्या प्लेटमध्ये बेसन घेतलं आहे मी, इथे एक मोठा चमचाभर बेसन घेतलं आहे आणि एक तेवढाच चमचा भरून तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि याच्याबरोबर तुम्हाला जर रवा कुरकुरीत अशी खडखडीत पाहिजे असेल तर रवा वापरा किंवा मग ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. मी इथे ज्वारीचं पीठ एक चमचाभर घेतलं आहे आणि मालवणी मसाला आहे माझ्याकडे म्हणून घालते, नसेल तुमच्याकडे तर गरम मिरची पावडर वापरली तरी चालेल. मग मिरची पावडर वापरणार असाल तर मात्र हे जे कोरडे मसाले आहेत की नाही, धनेपूड, जिरेपूड, थोडासा गरम मसाला थोडंसं जास्त जास्त वापरा. मी इथे मालवणी मसाला वापरला आहे त्यामुळे अगदी थोडं थोडं वापरते. आणि जर तुम्हाला अगदी झणझणीत जर पाहिजे असेल तर मालवणी मसाला जो आहे तो जास्त वापरणार असाल तर मग गरम मसाले काही जास्त वापरायची गरज नाही. सगळे एकत्र मिक्स करून घ्यायचं. हे मसाले जे आहेत की नाही, आपण आता खरडा लावलेला आहे त्यामुळं ह्या पिठांना जेवढं लागेल एवढाच आपल्याला लाल तिखट वापरायचा आहे किंवा मालवणी मसाला वापरायचा आहे. कारण याला जर खरडा लावला तर हे ओलसर होतं आहे, त्यामुळे ह्या पीठच थोडंसं चवीला लागण्यासाठी तिखटपणा येण्यासाठी लावून घेतलं. सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये जे आपण खरडा लावून ठेवलेले बोंबील होते की नाही ते ह्या पिठामध्ये घोळवून घ्यायचे. हे बघा, ह्या अशा पद्धतीने थोडंसं वरून पीठ जे आहे हे आपण मिक्स करून ठेवलेलं आहे. थोडंसं असं दाबून दाबून घ्यायचं म्हणजे त्याला छान लागलं पाहिजे. तसंही हे छान ओलसर आहे, आपण सगळंच मसाले वगैरे घालताना सगळं ओल, आणि शिवाय त्याच्यातलं मी पाणी जास्त काढलेलं नाही त्यामुळं पीठ छान हे कोटिंग होतं याला. असं हे सगळं करून घ्यायचं आणि आता तळून घ्यायचे. पॅनमध्ये तेल घेतलं, तेल थोडंसं जास्तीचं घ्यायचं आहे आपल्याला, किंवा एकदम डीप फ्राय आपल्याला करायचं नाही, शालो फ्रायच करायचं आहे, पण थोडंसं जास्त तेल घ्या. आणि पसरट भांड्यामध्येच हे तळून घ्यायचे. छान हे सगळे एकत्र लावून घ्यायचे, जेवढे बसतील एवढ्या पॅनमध्ये तेवढे, अगदी चिटकून ठेवू नका किंवा एकत्र असे जास्त होतील असे ठेवू नका. 3 ते 4 एका वेळेला फ्राय होतील असं करायचं. आता हे तेलावर ठेवल्यानंतर गॅस मात्र अगदी मध्यम करायचा आणि त्याला अजिबात हात लावायचा नाही किंवा चमचा लावायचा नाही. हवं असेल तर वरून थोडंसं चमच्याने प्रत्येक बोंबीलवर असं हे तेल सोडायचं बाजूने. तेल छान कडकडीत गरम झालेलं असतं त्यामुळे वरून सोडायचं म्हणजे काय होतं, वरचं कोटिंग जे आहे की नाही ते सुद्धा त्याला लावून बसतं आणि त्यामुळे तुमचं हे जे वरून लावलेलं कोटिंग असतं ते अजिबात निघत नाही, निसटून येत नाही, छान त्याला लागून राहतं. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं करून घ्यायचं.
एक अर्धा मिनिट झाला की मग उलटायला घ्यायचं, भाजून घ्यायची, उलटून भाजून घ्यायची. चमच्याने घ्या किंवा तुम्ही पकडणी घेऊ शकता. हे बघा, बघू शकता मध्यम आच आहे, एकदम मोठी नाही आहे किंवा एकदम बारीकही नाही, मध्यम आचेवर हे फ्राय करायला घ्यायचं आहे. बोंबील तळायला घ्यायचे, कारण हे पाणी आपण ह्याच्यातलं अजिबात काढलेलं नाही, थोडासा वेळ लागतो. एक 8 ते 10 मिनिटामध्ये सगळे बोंबील आहेत ते एकदम छान कुरकुरीत होतात. बघू शकता मी पकडणी धरते तरीसुद्धा एकदम कडक असे झालेले आहेत. एक 9-10 मिनिटामध्ये तुमचे सगळे बोंबील तळून तयार होतात. एका वेळेला जेवढे घालाल तेवढे, कारण याला जास्त आपल्याला वेळ द्यावा लागतो, जास्तही गॅस मोठा ठेवायचा नाही. अशा पद्धतीने मध्यम आचेवर छान हे बोंबील सगळे मी करून घेतले आणि त्याबरोबर खाण्यासाठी केली मी ज्वारीची भाकरी. आता तुमच्याकडे तांदूळ असेल तर तांदळाची भाकरी करा किंवा ज्वारीची भाकरी करा किंवा तुम्ही नुसताच भात वरण भात करत असाल किंवा भातावर आमटी घेत असाल त्याच्याबरोबर हे खूप छान असं मस्त लागतं हे. हे बघा छान असे झालेत की एकदम कुरकुरीत झालेत, बघू शकता अजिबात मोडत नाही मी हाताने असं हलवलं तरीसुद्धा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.